परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. ट्रॅक्टरला एक वोट दिलाच पाहिजे, ट्रॅक्टरला एक वोट दिलाच पाहिजे. आवाज दो. सर्वप्रथम तर सर्व उमेदवारांना माझ्यातर्फे सप्रेम जय भीम नमस्कार. मी ईश्वर चंद्रभान मेश्राम, प्रभाग क्रमांक सात ड मधून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापित केलेल्या पार्टीमधून मला उभं केलेलं आहे. माझं चुनाव चिन्ह आहे ट्रॅक्टर. माझं रिपब्लिकन पार्टीने माझ्यावर विश्वास टाकलेला आहे की ह्या प्रभागामध्ये सर्वप्रथम तर ह्या सामान नाला आहे, नाल्याच्या आजूबाजूला जे लोक राहतात ते मच्छर आणि गंदगीमुळे घरातलं पाणी त्या नाल्यामध्ये वाहतो आणि मी निवडून आल्यानंतर एक जे गटर लाईन आहे, एक पाईपलाईन जोडून सुद्धा त्याला आपल्याला काम करायचे आहे आणि ते मी हाऊसमध्ये आपण ठेवणार, ते प्रयत्न मी करणार आहे. वरतून नागपूर महानगरपालिकाचे शाळा जे आहे हे दिवसेंदिवस बंद पडत चाललेले आहे आणि लोकांच्या रुजाव प्रायव्हेट हाऊस शाळेकडे जात आहे, कारण का प्रायव्हेट शाळेमध्ये फीस जास्त आहे. आणि आम्ही एकेकाळी नागपूर महानगरपालिकामध्ये शिकलेलो आहोत आणि तिथून शिकल्यानंतर आम्ही जॉबवर सुद्धा लागलो. सेवानिवृत्त झाल्यानंतर, कारण का मी अडतीस वर्ष महानगरपालिकेमध्ये होतो आणि दिवसेंदिवस शाळा बंद चालल्या आहेत. तर माझा पहिला हे हे राहील त्याच्यावर तर की जे गरीब लोक आहेत त्यांच्या मुलांना शिक्षण मिळत नाही, ते पैशामुळे वंचित राहतात. अशाकरिता मी त्यांना महानगरपालिकाची जे शाळा बंद चाललेली आहे त्याला कसं सुरू करता येईल याचा मी पूर्ण प्रयत्न करणार आहोत. आणि लोकांचे जे बाकी समस्या आहे, रोड आहे, पाणी आहे, हे जे रोड आणि पाणी, रोडात गड्डे पडलेले आहेत, नगरसेवक निवडून येतो, आश्वासन देतो आणि काही करत नाही. पाण्याचा खूप प्रॉब्लेम सुरू आहे. आता आमच्या अशोकनगरमध्ये तीन दिवसापासून पाणी नव्हतं. काल मी फोन केलं पंचमाई सर यांना, तेव्हा त्यांनी सुपरवायझरला पाठवून ते काम चालू केलं. हे पुष्कळच्या समस्या आहे आणि ते कर्तव्य आपला की आपण ते करू, एवढं मी
त्याच संबंधाने की स्वच्छता आणि आपल्या प्रभागामध्ये दहनघाट सुद्धा आहे, तर त्याच्याबद्दल काय तुमचं नियोजन केलेलं आहे?
हा स्वच्छतेच्या याच्यामध्ये आहे की बा आपण निवडून आल्यानंतर ह्या प्रभागाला सुंदर आणि चांगल्या व्यवस्थितपणे करू, लहान मुलांना खेळण्याकरिता गार्डनची व्यवस्था करू, जे आपल्या वयोवृद्ध झालेले लोक आहेत त्यांना कसं सुविधा देता येईल त्याच्या प्रयत्नशील राहील. महिलांना सशक्तीकरण कसं करता येईल त्याच्याकडे आपलं लक्ष राहील. शैक्षणिक स्तर कसं वाढलं पाहिजे, सांस्कृतिक कसं राहिलं पाहिजे आणि रोजगार त्यांना कसं प्राप्त करता येईल याकडे आपण लक्ष देणार आहोत.
आता मोठे पक्ष समजणारे काँग्रेस, भाजप एका बाजूला आहेत आणि तुम्ही सुद्धा रिंगणामध्ये उतरले, तर जनतेला तुम्ही काय आव्हान कराल?
हा, रिपब्लिकन पार्टी एकेकाळी नागपूर महानगरपालिकामध्ये महापौर त्यांच्याच राहत होता, उपमहापौर त्यांच्याच राहत होता, स्टँडिंग अध्यक्षही त्यांच्याच राहत होता आर पी आयचा, आणि इथला आमदार उत्तर नागपूरमध्ये. हे काही नवीन पार्टी नाही आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापित केलेली पार्टी आहे. बाबासाहेबांच्या नावाने, पार्टीच्या नावाने विविध गट निर्माण झाले आहे. हे प्युअर रिपब्लिकन पार्टी आहे आणि ह्या पार्टीमध्ये मला पूर्ण विश्वास आहे की रिपब्लिकन जनता हे मला भरघोस मताने निवडून देतील असं मला संपूर्ण विश्वास आहे. आणि जे बी जे पी, काँग्रेस, बाकी पार्टी आहेत त्यांनी बाबासाहेबांचे नाव घेऊन फक्त बहुजन समाजाच्या लोकांना त्यांचं मत आपल्या पॉकेटमध्ये आहे असं ते म्हणतात. ह्यावेळेस ही जनता रिपब्लिकन पार्टीला निवडून नागपूर महानगरपालिकेवर आपला निळा झेंडा.
जनतेला काय आवाहन करणार तुम्ही?
मी जनतेला हेच आवाहन करणार आहे की आपण अशा जनप्रतिनिधीला निवडून द्या जे स्वच्छ, जे सेवा करू शकतात, त्यांचा चेहरा पहा, तो काम करते की नाही करत, अशाच लोकांना आपण निवडून द्या. आणि माझी विनंती आहे की मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापित केलेल्या पार्टीमध्ये मी उभा आहे आणि हा आपला बाबासाहेबांना एक त्यांच्या नावाने मला भरघोस मतांनी ह्या महानगरपालिकेवर निवडून पाठवान आणि माझ्या ट्रॅक्टर चिन्ह जे आहे प्रभाग क्रमांक सात ड मध्ये मला एक अमूल्य वोट देऊन नागपूर महानगरपालिकेवर पाठवाल हीच विनंती करतो. जय भीम, नमस्कार.